वक्तव्य चर्चेत आहे. असं म्हटलं जात आहे की तुम्ही शिवसेना फुटल्यानंतर तुम्हाला दुःख झालं, आता पुन्हा शिवसेना एकत्र आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे, हे खरं आहे का?
तर बघा, मी काल जे बोललो त्याहून मी मागे हटणार नाही आणि मी जे काही बोललो ते सत्य आहे. शिवसेना फुटल्याचं दुःख हे आजही मला आहे. त्याचे दोन तुकडे व्हायला नको होते. कारण काय आहेत ते सर्वांना माहिती. भविष्यात तुम्ही एकत्र येणार का? आलं तर आनंद होईल, परंतु त्यासाठी मी काहीतरी प्रयत्न करणार आहे आणि माझ्यामुळे ते काही दोन्ही एकत्र येतील असं समजण्याचं काहीच कारण नाही. मी हेही सांगितलं, त्यांची जी काही हटवादी भूमिका आहे, पक्ष संपला तरी चालेल परंतु आपली भूमिका ते सोडायला तयार नाही. आणि त्यांनी एकत्र यायचं का नाही यायचं, शिंदे साहेबांनी काय निर्णय घ्यायचा, उद्धव साहेबांनी काय निर्णय घ्यायचा, यामध्ये मी कोणता विद्वान आहे असा की मी त्यांना लोकांना चला तुम्ही हा निर्णय घ्या, तुम्ही हा निर्णय घ्या. म्हणून होईल जी घटना घडेल त्याचा आनंद निश्चित असेल, परंतु त्याच्यासाठी मी काही वेगळा प्रयत्न करेल असं समजण्याचं काहीच कारण नाही.